महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या विकास कामांचे स्वच्छ व पारदर्शी काम करणारे वारसदार, तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे विकास कामांचे ध्येय घेऊन वाटचाल करणारे, सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी जनतेत मिसळून आपल्या कार्याचा ठसा उमटविणारे, गोरगरीब गरजू माणसांना आर आर आबा पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून मदतीचा हात देणारे, गोरगरीब गरजू रुग्णांना सदैव चोवीस तास मदतीचा हात देऊन त्यांच्या जीवनाला नवे जीवन देणारे, शेतकऱ्यांच्या हितासाठी रस्त्यावर उतरून त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असणारे आमचे मार्गदर्शक, आमचे नेते, तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहित दादा आर आर आबा पाटील यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक नांगोळे ग्रामपंचायत सरपंच सौ छायाताई दादासाहेब कोळेकर, माजी उपसभापती दादासाहेब कोळेकर, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, विकास सोसायटीचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य व नांगोळे ग्रामस्थ.